नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मानव शरीर म्हणजे एक अद्भुत यंत्र आहे. या शरीरात केवळ मांस, रक्त आणि हाडेच नसतात, तर आत्मा आणि शक्तीचे तरंगही असतात. जेव्हा एखादी दैवी शक्ती, जसं की एखाद्या देवतेची कृपा, गुरूंचा आशीर्वाद किंवा एखाद्या ऊर्जेचा प्रवाह आपल्या शरीरामध्ये उतरतो, तेव्हा त्या शक्तीचा परिणाम केवळ मानसिक नसतो, तर तो शारीरिक स्वरूपातही जाणवतो. आता दैविक शक्ती म्हणजे काय? तर दैविक शक्ती म्हणजे परमेश्वर, देवी देवता, गुरु किंवा कोणत्याही आध्यात्मिक स्तोत्रामधून येणारी सूक्ष्म, सकारात्मक, अतिशक्तिशाली ऊर्जा. ही शक्ती आपल्या आत्म्याशी आणि शरीराशी थेट संबंध जोडते. ही शक्ती पूर्णतः निर्मळ, प्रेमळ आणि कल्याणकारी असते. ती शरीरात प्रवेश केल्यावर आपले कर्म, विचार, भावना आणि शरीराचे कंपन बदलते. तर शरीरात दैविक शक्ती उतरल्यावर होणारे शारीरिक लक्षण. जेव्हा ही शक्ती आपल्यात प्रवेश करते तेव्हा ती आपले शरीर शुद्ध करायला सुरुवात करते. त्यावेळी शरीरातील भागांमध्ये वेदना होतात, जळजळ होते, कंपन किंवा दाब जाणवतो. तर त्याची काही लक्षणे आहेत. तर लक्षणं म्हणजे डोकं थोडं गरम होणे, सौम्य म्हणजे ठणठण करणे, मस्तकावर भार वाटणे, कारण मस्तक हे सहस्त्रार चक्राचे स्थान आहे. दैवी शक्ती या चक्रातून शरीरामध्ये प्रवेश करते. पुढचं लक्षण आहे की कंठ म्हणजे आपला गळा, मान गिळताना त्रास होणे, गळा सुकणे, घसा दाटवल्यासारखा वाटणे, कारण हे विशुद्ध चक्राचे स्थान आहे. आपल्या विचारांची, वाणीची शुद्धता यावर दैवी शक्ती काम करते. छाती आणि हृदय लक्षण काय आहे? तर छातीत दडपण येणे, थोडंसं दुखणे, हृदयाच्या ठोक्यांमध्ये वेग कमी जास्त होणे, कारण हृदयामध्ये भक्ती, प्रेम, श्रद्धा या भावना केंद्रित असतात. जेव्हा या जागृत होतात तेव्हा छातीत ऊर्जेचा प्रवाह जाणवतो. आता पोट आणि नाभीचा भाग, तर लक्षण काय आहे? तर उकळल्यासारखे वाटणे, सूज येणे, वेदना होणे, कारण पाचन शक्ती आणि आत्मविश्वासाचे केंद्र असलेले मणिपूर चक्र या भागात असते. जुने दुःख, राग या भावना तिथून निघतात. आता पुढे आहे पाठ आणि कंबर. तर लक्षण काय आहे? तर कंबर आकडणे, पाठीत दुखणे, गरम शिडकाव्यासारखे वाटणे, कारण कुंडलिनी शक्ती याच भागात सुप्त अवस्थेत असते. दैवी शक्ती ती जागृत करते.
आता हात आणि बोट, तर लक्षणं काय आहेत? तर कंपन होणे, गारवा किंवा गरमपणा, बोटामधून आपल्या विद्युत प्रवाह जाणवल्यासारखा अनुभव होतो, कारण दैवी शक्ती हातांच्या माध्यमातून सेवा कार्यासाठी कार्यान्वित होते. आता पाय आणि तळपाय, तर लक्षणे काय? तर जडपणा येणे, वेदना, पाय थरथर करणे, कारण पाय पृथ्वीशी जोडलेले असतात. जेव्हा दैवी शक्ती पृथ्वीशी जोडते तेव्हा पायामध्ये कंपन येते. तर दैवी शक्तीच्या वेदना म्हणजे काय? तर या वेदना खऱ्या अर्थाने शुद्धीकरणाची प्रक्रिया असते. शरीरात चाललेल्या नकारात्मक ऊर्जेचा नाश करताना शरीर त्या कंपनांना प्रतिसाद देतो. काही वेळा जुन्या कर्माचे अवशेष, मानसिक जखमा बाहेर येतात. अशा वेळी शरीर दुखते, थकल्यासारखे वाटते, पण त्यानंतर हलकं आणि शांत पण वाटतं. तर मानसिक आणि भावनिक लक्षणं काय? तर शरीरासोबतच मानसिक पातळीवरही काही गोष्टी घडतात. अचानक रडू येणे, देवाचा किंवा गुरूंचा चेहरा डोळ्यासमोर दिसणे, पूर्वजन्माचे दृश्य दिसणे, मोठे अनुभव जाणवणे, मनात गडबड, गोंधळ वाटणे. तर दैवी शक्तीचे प्रवेश काळातील काही सामान्य अनुभव आहे. अनुभव स्पष्टीकरण, थरथर, ऊर्जेचा वेग वाढल्याने घाम येणे, नकारात्मक शक्ती बाहेर पडते, वास येणे, सुगंध येणे, चंदन फुलांचा वास येणे, झोपेमध्ये देवदर्शन होणे, दैविक शक्ती आपल्या मार्गदर्शक बनते, मनातून मंत्र आपोआप जप होणे, आपोआप मंत्र जप सुरू होणे, ऊर्जा मंत्राच्या रूपात प्रकट होते. तर दैविक वेदना किती काळ टिकते? तर काही मिनिटे ते काही तासांपर्यंत असते. अनुभवी साधकांसाठी ती अधिक काळ राहत नाही आणि नवशिक्यांसाठी सुरुवातीला वेदना तीव्र वाटतात. साधना वाढली की शरीर दैविक ऊर्जेला सहज स्वीकारते. तर काय काळजी घ्यावी? तर अशा वेळेस ऊर्जा शोषण्यासाठी शरीराला पाणी लागते, त्यामुळे पाणी जास्त प्यावे. शरीर विश्रांतीमध्ये आपल्याला ऊर्जा आत्मसात करते, म्हणून झोप घ्यावी आणि मंत्र जप करावा, ऊर्जेला स्थिरता मिळते. कोणाशी भांडू नये, मन आणि शरीर शांत असले पाहिजे. गुरूंचा सल्ला घ्यावा, अनुभवी व्यक्तींचे मार्गदर्शन आवश्यक असते. तर दैवी शक्ती येणे म्हणजे काय संकेत आहे? तर तुमची साधना योग्य मार्गावर आहे, देव तुम्हाला मार्ग दाखवत आहे, कर्मनाश प्रक्रिया सुरू झाली आहे, पूर्वज, गुरु किंवा दैवत तुमच्यावर कृपा दृष्टी ठेवून आहे. तर दैवी शक्तीच्या वेदनांमागे सूक्ष्म कार्य. तर शरीराच्या वेगवेगळ्या भागातील वेदनांमागे विशिष्ट आध्यात्मिक कार्य चालते. शरीराचा भाग दैवी कार्य, डोके सहस्रार, जागरण, गळावाणी, शुद्धी, छाती भाव जागृती, नाभी आत्मविश्वास, कर्मशुद्धी, कंबर कुंडलिनी जागरण, पाय पृथ्वीशी एकात्मता.
हे अनुभव कोण घेतात? तर साधक, नियमित साधना करणारे, भक्त देवावर प्रेम करणारे, गुरुभक्त गुरूंशी एकरूप झालेले, निर्दोष जीव दैविक कृपेने निवडले गेलेले. तर निव्वळ शारीरिक त्रास आणि दैविक वेदना यातील फरक काय? तर शारीरिक त्रास, दैविक वेदना औषधांनी बरे होतो, ध्यान शांतीने शांत होतं, कारण शोधायला लागतं, कारण स्पष्ट जाणवतं की मन अशांत, मन समाधानी, थकल्यासारखं वाटतं, शुद्ध झाल्यासारखं वाटतं. तर दैवी वेदना म्हणजे आशीर्वाद. जरी या वेदना त्रासदायक वाटल्या तरी त्या संधीचं रूप असतात. त्या सांगतात की तुमच्या जीवनात दैवी हस्तक्षेप सुरू आहे. त्या शरीर, मन, आत्मा यांची शुद्धी करत असतात. त्या वेदना म्हणजे दैवी प्रेमाचे साक्षात्कार आहे. जेव्हा दैवी शक्ती शरीरात प्रवेश करते तेव्हा शरीरातील विशिष्ट भागांमध्ये वेदना होतात, थरथर होते, जळजळ होते, गरमपणा वाटतो, यासारखे लक्षणं जाणवतात. हे अनुभव सामान्य आहेत, पवित्र असतात आणि प्रत्येक साधकाच्या आध्यात्मिक प्रगतीचे सूचक असतात. तर योग्य साधना, नामस्मरण, गुरूंचे मार्गदर्शन आणि आत्मिक समर्पण यांनी ही प्रक्रिया सुलभ होते. ही वेदना सहन करण्यासारखी असते, कारण ती नंतर तुमच्या जीवनात आंतरिक शक्ती, प्रकाश आणि कृपा घेऊन येते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.